नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज बावीस जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रालगतच्या पूर्व परिसरावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा आंध्र प्रदेश आणि आसपासच्या भागावर बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात आज दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटी सेपरेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजही आपल्याला मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकण वा विभाग वगळता या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळतील. वाऱ्यामुळे मित्रांनो जे काही पावसाचे वातावरण किंवा जे काही ढगाळ वातावरण बनत आहे हे वातावरण पूर्वेकडे वाहून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जरी पावसाचे वातावरण बनले तरी पण या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्येच पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिक, उत्तर महाराष्ट्र तसेच पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. आता लगेच दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता जो काही पूर्वेकडील कमी दाब आहे या कमी दाबाच्या प्रभावामुळे अमरावती विभाग, नागपूर विभागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर अमरावतीच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आर्वी, अचलपूर, वरुड या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आसपासचा सर्वच भाग, माजोरी वगैरे, तसेच वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये पूर्व भागात दोनारगर, अंबागड चौकी, देसाईगंज, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आता लगेच दुपारनंतर हलक्या ते मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी पावसाची शक्यता. हे जे वातावरण मित्रांनो अमरावती विभागामध्ये बनले आहे हेच वातावरण काहीच आपल्याला पश्चिमेकडे सरकताना दिसेल. त्यामुळे उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता बुऱ्हाणपूर तसेच जळगावचा उत्तरी परिसर या भागांमध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस असेल. भाग बदलत हा पावसाची शक्यता आहे. इकडं पिपल, झोपा तसेच खारगाव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार भाग बदलत पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत या भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस राहील. बुलढाण्यामध्ये, अकोल्यामध्ये काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये उमरेड, कोंडाली वगैरे वर्धा या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, नागपूर विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त रात्रीपर्यंत नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये जसं की नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ढगाळ वातावरण राहील. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पाऊस आहे, वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. दक्षिण भागामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणीच पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, हलक्या पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी वगैरे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत आपल्याला ठिकठिकाणी मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.